नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आम्ही चौरे फार्ममध्ये आलेली, म्हणजे हा आमचा चौरे फार्म आहे. तुम्ही बघू शकता की आमच्या इथे दोन एकरामध्ये कशी डाळिंबाची बाग लावलेली आहे. आता हे बघा, डाळिंब बहर पकडायला सुरुवात झालेली आहे. चांगल्या प्रकारे अशा प्रकारे बहर पकडलेले आहे. अजून डाळिंब पूर्णपणे तयार झालेलं नाही आहे, तुम्ही बघा. आणि काही ठिकाणी कळ्या आणि फुले पण आलेले आहेत. हे बघा, हे बघू शकता तुम्ही किती मस्त प्रकारे बहर पकडलेला आहे. हे आमचं पूर्ण क्षेत्रफळ आहे, ते तुम-, तुम्हाला दाखवते. हे पूर्ण दीड दोन एकराच्या क्षेत्रफळामध्ये आम्ही पूर्ण ही डाळिंबाची बाग केलेली आहे. तुम्हाला मी आता दाखवते की आमचं क्षेत्रफळ केवढं आहे ते. हे बघा, हे पूर्ण आमचं क्षेत्रफळ दिसतंय ना, हे पूर्ण आमचं क्षेत्रफळ आहे जे आम्ही लागवड केलेली आहे. आता त्याला फळं यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण आपली डाळिंबाची बाग बघू. चला आता मी तुम्हाला एक एक झाड दाखवते कसे बहार पकडलेलं आहे डाळिंबाने. हे बघू शकता तुम्ही. हे बघा कसे असे बेड केलेले, असे बेड केलेले, प्रत्येक स्टेप बाय स्टेप असे बेड केलेले आहेत आणि असे लाईन लाईन पूर्ण डाळिंब लावलेले आहे आम्ही. आता तुम्ही बघा पुढे, आता आपण हे एका याच्यामधून चाललेलो आहे, तिकडच्या बाजूला सुद्धा तसंच केलेलं आहे, त्या साईडला पण अशाच प्रकारे केलेलं आहे. हे बघा, गणेश आणि भगवा अशा दोन प्रकारच्या गा-, डाळिंबाची आम्ही लागवड केलेली आहे. एक साईडला गणेश आणि एक साईडला भगवा आहे, म्हणजे मिक्स पण काही रोपं लावलेले आहे आणि काही असे साईड साईडला पण लावलेले आहे. तुम्ही बघितले. आता इथून पुढे आपण जाऊया. इथून पुढे हे क्षेत्रफळ संपल्यानंतर याच्या खाली आम्ही शेवग्याची बाग लावलेली आहे. चला मग आता आपण शेवग्याची बाग बघू. ही बघा, ही आपली पूर्ण शेवग्याची बाग आहे. ही एक एकरामध्ये शेवग्याची बाग लावलेली, तर तुम्ही बघू शकता याला पण चांगल्या प्रकारे बहर पकडलेला आहे आणि काही झाडांना फुलं आणि कळ्या पण येत आहे. हे बघा कसा बहर पकडलेला आहे. अजून थोड्याशा कवळ्या आहेत शेंगा, अजून पक्क्या झालेल्या नाही आहे आपल्या शेंगा, पण चांगल्या प्रकारे बहर पकडलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण क्षेत्रफळ पूर्ण शेवग्याच्या झाडांचं आहे. याच्यामध्ये पण थोडं अंतर सोडून आणि खाली ड्रिपिंग केलेली, पाण्यासाठी खाली आम्ही ड्रिप टाकलेली आहे. अशा प्रकारे ही शेवग्याची बाग आम्ही लावली. ह्या बाजूला शेवग्याची बाग आहे आणि ह्या बाजूला आमची डाळिंबाची बाग आहे. ही बघा आपली शेवग्याची बाग आहे. आता बघू शकता तुम्ही.